मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला लाल भोपळ्याची ताकाची भाजी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते.
आज आपण आपल्या किचनमध्ये छानपैकी अशी भोपळ्याची ताकाची भाजी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर त्याच्यासाठी प्रथम आम्ही वाटीभर भोपळा सोलून चिरून घेतला आहे, धुवून सोलून चिरून घेतला आहे. आता मी पहिल्यांदा तो वाफवून घेणार आहे आणि मग नंतर तुम्हाला त्याचं साहित्य आणि कृती सगळं दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा प्रथम मी भोपळा वाफवायला ठेवते कुकरला.
छान असा वाफवून घेतलेला भोपळा आहे. त्यानंतर हे चमचाभर बेसन आहे, ओली मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, नंतर मेथीदाणा, जिरं, मोहरी, हिंग, हळद आणि तेल आणि हे ताक. तर प्रथम आपण काय करणार आहोत, तर ह्या भोपळा फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी तेल घालते पातेलीत. ही भाजी खूप छान लागते, कारण काही जणांना सुकी भाजी आवडत नाही, काहींना भरीत आवडत नाही. मग ही भाजी केली की पोळीशीही होते, भाताशीही होते आणि लागतेही सुंदर. तर मी हे तेल तापत ठेवलं आहे. त्याच्यात आपण ताकाचा पदार्थ म्हटलं की मेथी दाणा हवा. मेथीचा ना खमंगपणा आणि भोपळ्याला तर मेथीचा वास हवाच. मेथी टाकली आहे, त्यानंतर मोहरी टाकली आहे, हे जिरं घातलं आहे, त्यानंतर ही ओली मिरची, कढीपत्ता हे सगळं टाकलं. त्यावर आता हा आपण भोपळा हा बघा छान एकदम मस्त झालेला आहे शिजलेला, हा भोपळा टाकणार आहोत. आधी हळद टाकणार आहे, हळद, त्यानंतर हिंग, हिंगाचा वासही याला आवश्यक आहे. आणि शिजलेला भोपळा आहे तो फोडणीत टाकणार आहे. एकदम सोपी कृती आहे आणि चवीला एकदम छान. हे बघा, आता हा पण भोपळा फोडणीला टाकलाय. ज्याला आवडत असतील त्यांनी फोडी ठेवल्या तरी पण चालतात. दाखवायचं राहिलंय, पहिल्यांदा मी मीठच घालून घेते. हे बघा मीठ. ताकाचा पदार्थ म्हटलं की थोडीशी साखर चवीला, खूप चवीची भाजी आहे ही. साखर, नंतर आता मी या भोपळ्यावर हे बेसन घालणार आहे. मग याच्यातच घातलं की चांगलं मिळून येईल. चमचाभर बेसन घातलंय. आता ते चांगलं घाटून घेणार आहे बेसन, नाहीतर ताकाला लावून घ्यायचं आणि फोडणीला टाकायचं, तसंही चालतं. हे असं केलं तरीही चालतं. आता हे बेसन आपण याला लावून घेतलंय, तर त्याच्यावर आपण हे दोन वाटे ताक ओतणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आणि चवीची सुंदर रेसिपी आहे. कलरही बघा किती छान दिसतोय तो. भोपळ्याची खीरही करतात, तीही मी एकदा दाखवणार आहे करून. याच्यात फोडी ठेवल्या तरी चालतात, पण काही जणांना फोडी आवडत नाहीत म्हणून मी हा घाटून घेतलाय, नाहीतर जाड फोडी ठेवल्या तरीही चालतात. आता हे जरा ढवळत राहायचं, नाहीतर फुटते म्हणून. ताक घातलेलं असतं पण बेसन घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपली काही भाजी फाटणार नाही. नेहमी ताकात बेसन घुसळून घ्यायचं किंवा आधी भाजीला लावून घ्यायचं आणि असं ढवळत राहायचं, म्हणजे भाजी किंवा भरीत जे काही असेल ताकाचा पदार्थ तो फाटत नाही, नाहीतर फाटतो. हे बघा किती छान कलर बघा किती सुंदर आलाय तो. त्याच्यात आपण थोडंसं खोबरं टाकणार आहोत आणि वरून कोथिंबीर. तर ही उकळी आली की आपली भाजी तयार. छानपैकी आता हे ढवळून ढवळून उकळी आणायची की झाली भाजी तयार. पातळ भाजी ताकाची तयार आहे. किती कलर सुंदर आलाय बघा. एकदम ज्याच्या तोंडाला चव नसेल त्याच्या तोंडाला चव येईल अशी ही रुचकर भाजी आहे. नाही झाली भाजी सुंदर अशी चवीची खाण्यासाठी तयार आहे. किती कलर सुंदर दिसतोय बघा.
चवीला छान आणि झटकन होणारी, हा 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 मस्त अशी आपली ही एक आगळ्या वेगळ्या प्रकारची भोपळ्याची ताकाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर अशीच कोणाला चमच्यानं खावीशी वाटली तरीही छान एकदम सुंदर लागते. आपण ताकाची उकड वगैरे करतो अशी ही भाजी लागते आणि ही करायलाही सोपी आहे आणि चवीला छान आहे. त्याच्यामुळे माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.